Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम. आपण पाहतात News 24 सह्याद्री. पाहूया दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये.
येत्या काही तासात नाशिक, पालघरसह काही भागात वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा. EVM मशीनच्या मांडणीवरून गोंधळ, ठाकरे गटाच्या शहराध्यक्षाला अटक. शरद पवारांकडून सुपारी घेऊन संजय राऊतांनी उबाठा संपवली, मनसेचा जोरदार पलटवार. पराभव समोर दिसू लागल्यानं खापर फोडण्याचं काम सुरू केलंय, सामंतांचा राऊतांना टोला. पाथर्डीत मतदान कर्मचाऱ्यांकडे सुजय विखे पाटील यांची प्रचारपत्रके, ग्रामस्थांचा आक्षेप. शिंदे कट्टर शिवसैनिक, ते बंड करणारे नव्हते, देवेंद्र फडणवीसांनी पडद्यामागचं राजकारण सांगितलं. छत्रपती संभाजीनगरमध्ये 25 EVM बंद पडली, परळीतही गोंधळ, टक्केवारीवर परिणाम. राज ठाकरेंच्या राजकारणाचा शेवट, आग लावण्याची कामे बंद करा, जितेंद्र आव्हाड संतापले. भर उन्हाळ्यात नगर दक्षिणेत पैशांची धुवांधार बरसात, पैसे वाटपावरून विखे लंके यांच्यात जुंपली. वीज आणि पिठाचे भाव गगनाला भिडले, POKमध्ये संतप्त जमाव रस्त्यावर, पोलिसांचा मृत्यू. व्यावसायिकाची दुचाकी अडवून 1,45,000 रुपयांची रोकड लंपास, मूर्तिजापूर येथील घटना. 12 गुंडांना तडीपार केल्याचे पोलीस अधीक्षकांचे आदेश कायम, गुन्हेगारांनी केले होते विभागीय आयुक्तांकडे अपील. कोऱ्या करकरीत एक्सक्लूसिव्ह कार पळविणाऱ्या टोळीला जेरबंद, स्टॉक यार्डमधून पळविल्या 70 लाखांच्या कार. पाणीपट्टीची लूट थांबवा, उद्धव सेनेने महापालिकेत ठिय्या देत जाळली देयके. निलेश लंके हे सोशल मीडियाने निर्माण केलेलं वादळ, खरा चेहरा समोर आला, राधाकृष्ण विखे पाटलांचा हल्लाबोल. छत्रपती संभाजीनगरात भर उन्हात मतदाराच्या रांगा, दुपारी 1 वाजेपर्यंत 32.37% मतदान. उद्धव ठाकरेंनी जनतेचा विश्वासघात करून पाठीत खंजीर खुपसला, एकनाथ शिंदेंची टीका. माझी शिवसेना पवारांची राष्ट्रवादी फोडली तरीही यांना भीती, उद्धव ठाकरेंचा भाजपावर हल्लाबोल. कोणतेही सरकार, कोणीही प्रधानमंत्री असो, कोणीच संविधान बदलू शकणार नाही, नितीन गडकरी यांचं वक्तव्य.
पावसामुळे मुंबई मेट्रो ठप्प, मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत. वादळी वाऱ्याने मुंबईचं वातावरण फिरलं. बाळासाहेब असते तर त्यांना जोड्यानं मारलं असतं, मुख्यमंत्र्यांचा हल्लाबोल. पालघरच्या सभेत विजेचा लपंडाव. निवडणूक अधिकाऱ्यांचं गोपनीयतेचा भंग करत असल्याचा मतदारांचा आरोप. शिर्डीच्या मतदान केंद्रातील प्रकार. जिल्ह्यात कोसळणार सर्वात जास्त पाऊस, हवामान खात्याचा अंदाज. रायगडमध्ये अवकाळी, नाशिक, पालघर, पुणे घाटात पुढील 3 ते 4 तासात पावसाच्या सरी.
सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.